रामकृष्ण हरी मंडळी, वाळवंटामध्ये किती मोठ्या संख्येनं भाविक मंडळी या ठिकाणी या चंद्रभागा नदीच्या दर्शनासाठी आणि स्नान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता आपण किती मोठ्या संख्येनं भाविक मंडळी, नजर पोहोचेल त्या तिथपर्यंत भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्यासाठी या ठिकाणी भाविक मंडळी मोठ्या संख्येनं दिंड्या तर येतच आहेत, पण आजूबाजूचा जी काही भाविक मंडळी आहेत, आपल्या प्रायव्हेट वाहनांनी असो या पायी चालत असो, प्रत्येक वारीसोबतच प्रत्येक महाराजांच्या या दिंडीसोबत पालखी सोहळ्यासोबत माऊलींची असेल, तुकोबरायाची असेल, त्यानंतर सोपान काकाची असेल, निवृत्तीरायाची असेल, आदिशक्ती मुक्ताबाईची असेल, सर्व संत मांदियाळी या ठिकाणी येऊन आता स्नानाकरता या ठिकाणी आलेली आहे. आणि अजून सुद्धा येणाऱ्या दिंड्या, ह्या दिंड्याचं या ठिकाणी आगमन सुरूच आहे. प्रत्येक जाग्यावरून, प्रत्येक महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आपल्याला भाविक मंडळी या ठिकाणी येताना दिसत आहेत. आणि जिथपर्यंत नजर पोहोचेल तिथपर्यंत या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भाविक मंडळी या चंद्रभागेमध्ये स्नानाकरता आणि चंद्रभागेमध्ये स्नान झाल्यानंतर आपल्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकरता गर्दी करत आहेत. खूपच मोठ्या संख्येनं या वर्षीचा आकडा जेमतेम 20 लाखापर्यंत सांगितला जात आहे. 20 लाखापर्यंत भाविक या पंढरीमध्ये आलेले आहेत. आणि आज वरुण राजानं सुद्धा विसावा घेतलेला आहे. गेली मागची 2 दिवस वरुण राजा सुद्धा या पंढरीमध्ये बरसत होता, पण त्याचे आगमन म्हणजे साधू संत येण्याआधी या ठिकाणी त्यांनी सडा मार्जन करून आपल्या या साधू संतांचं या ठिकाणी स्वागतासाठी ते मंडळी आलेली आहे. आणि वरुण राजा सुद्धा या स्वागतासाठी 2 दिवस येऊन गेला आणि कालपासून हा विसावा या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नगरीमध्ये वरुण राजाने घेतलेला आहे. आणि भाविक सुद्धा मोठ्या संख्येनं आणि या उत्साहानं या पंढरीमध्ये येऊन आपल्या या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी पुंडलिकाचं दर्शन सुद्धा किती मोठ्या संख्येनं गर्दी आहे पुंडलिकाच्या मंदिरामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी. हा हो करा सर. पाहू शकता आपण या ठिकाणी माऊलीचा रथ सुद्धा, पालखी माऊलीची ही वाळवंटामध्ये या चंद्रभागेच्या पात्रामध्ये प्रदक्षिणेसाठी आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता माऊलीच्या अश्वाच्या दर्शनासाठी आणि माऊलीच्या दर्शनासाठी भाविक किती मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी करत आहेत. आणि माऊलीचा अश्व, माऊलीचा पालखी ही या चंद्रभागा नदी पात्रामध्ये आता या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणाहून पुंडलिकाच्या मंदिराला प्रदक्षिणा करून आपल्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी ही पालखी आता इथून पुढे जाणार आहे. आपण बघू शकता माऊलीची पालखी आपल्याला पाहायला मिळत आहे. माऊलीचा अश्व या ठिकाणी आपण बघू शकतो. किती मोठ्या संख्येनं भाविक मंडळी या पालखीच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. रामकृष्ण हरी. आपल्याला माऊलीचे अश्व या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बघा, माऊलीचे अश्व हे चंद्रभागेच्या पात्रामध्ये आता उतरलेली आहे पालखी आणि ही पालखी आता इथून पुंडलिकाच्या दर्शनासाठी पुंडलिकाच्या मंदिराला प्रदक्षिणा होईल आणि तदनंतर ही पालखी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रदक्षिणा करणार आहे. किती उत्साहामध्ये आणि किती शिस्तीमध्ये बघा, आपण ही बघू शकता पालखीचा या ठिकाणी स्वरूप. किती आनंदमय वातावरण या पालखीच्या स्वागतासाठी आहे आणि किती मोठ्या संख्येने भाविक मंडळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाविकांची गर्दी आणि माऊलीचा पालखी सोहळा हा या ठिकाणी चंद्रभागेच्या पात्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. भाविक मोठ्या संख्येनं माऊलीच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत आणि ही आता माऊलीची पालखी ही समोर पुंडलिकाच्या मंदिराकडे प्रदक्षिणेला जाताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी आमच्या चॅनलवर, आमच्या गजर मुक्ताबाईचा या चॅनलवर आपल्याला हे सर्व दृश्य, हे जो अविस्मरणीय क्षण आहेत वारीतील, हे सर्व आपल्याला आमच्या या गजर मुक्ताबाईचा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आमच्या चॅनलवरती या, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट्स मिळतील. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातील ज्यांच्या ज्यांचे ज्यांचं ज्यांचं माऊलीचं दर्शन झालं नाही अशा प्रत्येक भाविकाला या ठिकाणी माऊलीच्या दर्शनाचा योग आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास घडवून आणणार आहोत. त्यामुळं आमचं चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की माऊलीची पालखी अत्यंत आमच्या समोर दिसत आहे आणि माऊलीच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करत आहेत. मोठ्या संख्येनं दिंडी सोहळा वाळवंटामध्ये आता आलेला आहे आणि या ठिकाणाहून वाळवंटापासून महाद्वारापर्यंत लाखोच्या संख्येनं ही भाविक मंडळी या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे.
वारकऱ्यांचा अत्यंत जयघोष, माऊलींचा जयघोष आणि पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या जयघोषामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये ही पालखी आता या ठिकाणाहून पंढरपुरामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम चंद्रभागेता येणार आलेली आहे आणि चंद्रभागेतून पुंडलिकाचं दर्शन आणि पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर ही पालखी आता थेट महाराष्ट्राच्या आराध्य दैवत पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या या दरबारामध्ये या ठिकाणी जाणार आहे आणि महाद्वारामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रदक्षिणा या पालखीची होणार आहे. आपण पाहू शकता माऊलीचं दर्शन या ठिकाणी भाविक मंडळी घेत आहेत आणि हळूहळू पालखी समोर आपल्या या चंद्रभागा नदीमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहे. चंद्रभागेमध्ये माऊलींचा अश्व या ठिकाणी पोहोचतोय आणि चंद्रभागेमध्ये माऊलींचा अश्व या ठिकाणी चंद्रभागेच्या पात्रामध्ये उतरून स्नान आणि त्या ठिकाणी चंद्रभागेचं दर्शन या ठिकाणी घेणार आणि तिथून पुंडलिकाच्या दर्शनासाठी ही पालखी जाणार आहे. किती मोठ्या गजरामध्ये माऊलीचा गजर या ठिकाणी चालू असलेला आपल्याला दिसत आहे. गजर मुक्ताबाईचा या ठिकाणी आपण पाहू शकता. हे सर्व दृश्य आमच्या गजर मुक्ताबाईचा या युट्यूब चॅनलवर आपल्याला लाईव्ह पाहायला मिळणार आहे आणि सर्व चंद्रभागा नदीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचं आणि चंद्रभागा नदीचं दर्शन, प्रत्येक पीठाचं या पंढरपूर मधल्या प्रत्येक पीठाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे आणि पंढरीमध्ये येणाऱ्या आलेल्या सर्व पालख्यांचं सुद्धा दर्शन आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी इकडून एक दिंडी या ठिकाणी येत आहे. बघू शकता आपण दोन अश्व या दिंडीमध्ये सहभागी होऊन सर्व हे दिंडीचा सोहळा या ठिकाणी येत आहे, येताना आपल्याला दिसतो आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं दिंड्या या वाळवंटामध्ये येत आहेत आणि माऊलीचा एकच जयघोष या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी माऊलीची पालखी ही स्नानाकरता चंद्रभागेच्या पात्रामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता माऊली या ठिकाणाहून स्नान करून पालखी थेट आपल्या पुंडलिकाच्या दर्शनासाठी जाईल आणि पुंडलिकाच्या दर्शनानंतर या ठिकाणाहून पालखी समोर पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या महाद्वारापर्यंत ही जाणार आहे.
ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरामध्ये अवघी पंढरी नगरी दुमदुमून गेलेली आहे. बघू शकता आपण, एका पाठोपाठ एक पालखी सोहळा आपल्याला पाहायला येताना दिसतोय. सर्व दिंड्या माऊलीच्या पाठीमाग, ज्या माऊलीच्या सोहळ्यासोबत जेवढ्या बी दिंड्या येतात सोबत, जेवढे बी पालखी सोहळा आहे, हा सर्व दिंड्या आपल्याला एका पाठोपाठ एक आता माऊलीच्या पालखीच्या पाठीमाग स्नानाकरता येताना दिसत आहेत. सर्व भाविक मंडळी आता मोठ्या संख्येनं खूपच मोठा या ठिकाणी भाविकांचा या ठिकाणी आपल्याला जो ताफा आहे हा पाहायला मिळतोय आणि खूप मोठा जनसमुदाय एकत्र आल्यानंतर हा जो या ठिकाणी पंढरीमध्ये जो योग येतो, दुमदुमून जाते अवघी पंढरी ही विठ्ठल नामामध्ये, विठ्ठलाच्या गजरामध्ये ही दुमदुमून गेलेली आहे. आणि जिकडं माणसाची नजर पोहोचेल तिथपर्यंत आपल्याला वारकरी मंडळी ही पाहायला मिळत आहे. हा जो वारकऱ्यांचा जो मोठा सण आहे, यापेक्षा मोठा कोणता उत्सव मी तरी म्हणतो की अख्ख्या भारतामध्ये कधी होणार नाही. हा उत्सव म्हणजे यामध्ये याला कोणाला आमंत्रण नाही, कोणाला येण्यासाठी निमंत्रण पत्रिका नाही ना कोणाला येण्यासाठी या ठिकाणी आवर्जून कोणाला बोलवलेलं नाही. फक्त फक्त आणि फक्त भक्तीची ओढ आणि या भक्तीच्या ओढीमुळेच प्रत्येक वारकरी हा या पंढरीकडे खेचला जातो आणि आपसुकच वारकरी पंढरीकडे आषाढी वारीला येताच पंढरीकडे आपोआपच त्याचे पावलं वळतात आणि भगवंताच्या ओढीमुळं या ठिकाणी प्रत्येक भाविक हा वारकरी असणारा प्रत्येक भाविक या ठिकाणी येऊन आपल्या या विठ्ठलाच्या दर्शनाची आस मनामध्ये घेऊन या पंढरीमध्ये येतो आणि या वाळवंटामध्ये रममाण होऊन सर्व आनंदमय वातावरणामध्ये हा आपलं दुःख जे आहे दुःख हारून जातो आणि त्याला एक अत्यंत परमानंदाची प्राप्ती या ठिकाणी आल्यानंतर होते. आपण पाहू शकता, मी म्हणतो प्रत्येकाने एक वेळा पंढरीला आलंच पाहिजे. पंढरीचा पांडुरंग परमात्मा हा सर्व दुःखाचं निवारण करणारा आणि कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता आपल्या परमभक्ताचं हित बघणारा फक्त एक आणि फक्त पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, या महाराजांच्या अभंगाप्रमाणे पंढरीचा पांडुरंग परमात्मा हा प्रत्येक भक्ताची वाट पाहत असतो आणि आपल्या भक्ताचं कल्याण व्हावं एवढीच इच्छा या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या हृदयामध्ये असते आणि ती इच्छा तो पूर्ण करतोच. या पंढरीमध्ये आल्यानंतर सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत असो, या असा अनुभूती या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या नगरीमध्ये आल्यानंतर, या पात्रामध्ये आल्यानंतर, या चंद्रभागेचे स्नान केल्यानंतर माणसाला येते. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी चंद्रभागेच्या पात्रामध्ये भाविक मंडळी बघा किती आनंदामध्ये फुगड्यांचा आनंद घेत आहेत आणि किती उत्साह या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खूपच स्वर्ग सुखापेक्षाही स्वर्ग सुखालाही लाजवणार हे दृश्य आणि आकाशालाही गवसणी घालणार हे चित्र पाहून खूपच मनाला असं एक तृप्ती आल्यासारखं वाटतं. म्हणजे मन असं प्रसन्न होऊन जातं आणि मनामध्ये कुठलाच भाव राहत नाही, फक्त विठ्ठल नामाचा जयघोष आणि रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम यांचा जयघोष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि सर्व वारकरी मंडळी आनंदामध्ये विठ्ठल नामाच्या जयघोषामध्ये तल्लीन होऊन नाचत आहेत. आणि मी तरी म्हणतो पांडुरंग परमात्मा इथंच कुठं यांच्यामध्येच एक दडलेला आहे आणि तो सुद्धा या सुखाचा अनुभूती घेत आहे. कारण की हा सुख सोहळा स्वर्गामध्ये आपल्याला अनुभवायला नाही मिळणार. हा सुख सोहळा फक्त पंढरीपुरामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आणि अनुभवायला मिळणार आहे. खूपच वारकरी मोठ्या गर्दीमध्ये आणि मोठ्या संख्येमध्ये वारकरी मंडळी अजूनही चंद्रभागेमध्ये येतच आहेत आणि एका पाठोपाठ एक दिंडी या पंढरपुराच्या क्षेत्रामध्ये या नदीच्या पंढरपुराच्या या वाळवंटामध्ये येत आहे आणि या ठिकाणी चंद्रभागेचं स्नान करून या ठिकाणी समोर पुंडलिकाचं दर्शन आणि पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी ही सर्व भाविक मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. पालखी ही रामकृष्ण हरिमन माऊली आपण आता पाहू शकता. माऊलीची पालखी ही पुंडलिकाचं दर्शन घेऊन चंद्रभागेमध्ये स्नान करून आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन आता महाद्वाराकडे निघत आहे. येताना आपल्याला दिसताना दिसत आहे. पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर माऊली आता थेट या ठिकाणाहून पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या महाद्वाराकडे जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता त्या ठिकाणी माऊलीची पालखी जाताना दिसत आहे आपल्याला. रामकृष्ण हरी माऊली आपण पाहू शकता या चंद्रभागे नदीमधून स्नान करून भाविक मंडळी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाकडे जात आहेत. किती मोठ्या संख्येने भाविक मंडळी या ठिकाणी उभे आहेत आणि किती सुनियोजित काम आपल्या महाराष्ट्र पोलीस करत आहेत आपण पाहू शकता. या ठिकाणी गर्दी होऊ नये. या ठिकाणी या वर्षी मागही एवढी गर्दी झालेली नाही आणि पुढेही होणार नाही एवढी अशी प्रत्येक पोलीस निरीक्षक असो, महाराष्ट्रातील प्रत्येक स्वयंसेवक असो, पांडुरंग परमात्म्याचं यांचं म्हणणं आहे की या वर्षी एवढी गर्दी आतापर्यंत झाली नाही आणि एवढे भाविक मंडळी आतापर्यंत या बारीला कधीच आले नाही. या वर्षी म्हणजे रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. कमीत कमी 25 लाखावर आकडा या ठिकाणी गेल्याचा भास या ठिकाणी आम्हाला होत आहे. एवढं अफाट गर्दी या पंढरपुरामध्ये जमलेली आहे.
खूपच मोठ्या संख्येने भाविक लोक या ठिकाणी आणि सुनियोजित कार्यक्रम या आपले महाराष्ट्र सरकार पोलीस दलातर्फे सुनियोजित कार्य या ठिकाणी वारकऱ्यांची सुव्यवस्था लावलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी मंदिराकडे माऊलीची पालखी आपल्याला या ठिकाणी सर्व भाविक मंडळ किती गर्दी या वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जिथं माणसाची नजर पोहोचेल तिथपर्यंत गर्दी आणि तिथपर्यंत भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र सरकारचे सर्व पोलीस दल या गर्दीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्नात आहे. तर प्रत्येक पोलीस दल असतील, स्वयंसेवक असतील आणि BSF चे जवान सर्व सर्व या पंढरपूर नगरीमध्ये सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर इथून सुद्धा पोलीस आपल्या या मदतीसाठी या ठिकाणी वारकऱ्यांच्या सुनियोजनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता खूपच मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाविक मंडळी आणि त्यांच्या नियोजनासाठी महाराष्ट्र सरकार पोलीस अत्यंत तत्पर आहेत आणि खूपच गर्दी या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक गर्दी या वर्षी आपल्याला पाहायला मिळत आहे. जगद्गुरु तुकोबाराय यांची पालखी आपल्याला या ठिकाणाहून प्रदक्षिणेसाठी जाताना दिसत आहे. या ठिकाणाहून आता ही पालखी समोर जाऊन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची प्रदक्षिणा करणार आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर थेट आपल्या विसाव्यावरती जाणार. हे बघू शकता आपण, संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांची पालखी ही आपल्याला दिसत आहे. पालखी रथ प्रदक्षिणेसाठी जाताना आपल्याला दिसतोय. आता या ठिकाणाहून हा रथ पंढरीश पांडुरंग प्रदक्षिणा करून स्थानावरती दिसणार आहे.